घ्यायला गेले, मोबाईल गेला. मग एवढ्या गर्दीत घुसायचं नाही ना.
काटूनच घेतलं मग अगदी.
काय काटून घेतलं? एवढ्या गर्दीत कधी घुसायचं नाही. आता या माऊलीचा मोबाईल गेला एवढ्या मोठ्या गर्दीत, तर या माऊलीचं काही काम नव्हतं ना. या गर्दीमध्ये म्हणजे चोर पण डकायत पण असतात, ज्याच्या त्याचा फायदा उठून घेतात हे लोक. तर पाहू शकता म्हणजे ह्या माऊलीचा मोबाईल गेलाय. माऊली किती हजाराचा मोबाईल होता?
पाच हजाराचा.
पाच हजाराचा होता का? गेला माऊलीचा मोबाईल गेला.
बंद करा, बंद करा, मग बंद पडले.
बंद पडलंय. ओ मिळाली बिसलरी?
मिळाल मिळाल.
अहो खिसे सांभाळा, इथं माऊलीचा मोबाईल गेलाय. हे बघा असं असतंय, म्हणजे या गर्दीत घुसल्यावर तोटा पण आहे आणि फायदा पण आहे. काहीचा तोटा होतोय, काहीचा फायदा होतोय.
नाही, तोटा लय होतोय.
तोटा जास्त होतोय, बरोबर आहे, तोटा जास्त आहे. बाबा मिळाली का बिसलरी? मिळाली का?
गर्दा आहे, गर्दा आहे, गर्दा आहे की लोकांना चाललंय.
हा पाकिट दाखवा, पाकिट. मोबाईल गेला.
अरे अरे गजानन महाराज
जय. हे बघा इथं हरी माऊली रामकृष्ण हरी. आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीस. तर आपण निघलो होतो नातेपुतेच्या दिशेनं. तर पाहू शकता इथं वारकरी मंडळांना म्हणजे माऊलींना सगळ्यांना बिसलरी वाटप होती. पण हे माऊली पहा तुम्ही एक लाईनीत थांबू शकत नाहीत. म्हणजे एक लाईनीत तर थांबले तर त्यांना सगळ्यांना बिसलऱ्या मिळू शकतात. आणि जे बघा ही गर्दी बघू शकता तुम्ही बिसलऱ्यासाठी. तर असं करतात, तर त्यांना तर त्यांना मिळत नाही आणि दुसऱ्या वारकऱ्यांना पण मिळत नाही. अशी गर्दी काही कामाची नाही ना. आणि हे बघा इकडं खाली पण पडलेत हे वारकरी बाबा. ह्या बाबाच्या अंगावर किती चार पाच जण पडलेत ह्या बिसलरीसाठी. या बाबाचं काय काम आहे बरं इथं इकडं ह्या गर्दीमध्ये पाहू शकता तुम्ही. हे असं असतं आपल्या महाराष्ट्राच्या वारकऱ्याचं काम. एक लाईनीमध्ये घेत नाही, काही नाही. बिस- बिसलरी मिळाली का?
हा साहेब, मला बिसलरी मिळाली.
मिळाली का?
लय गर्दी चक्राची बारची बारची.
अरे वा, कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे? बार्शी. वा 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 वा. हे पाहू शकता. आणि म्हणजे अशी झुंबड आहे. तर लाईन करा सांगितली होती, लाईन तर झालीच नाही. शेवट फायनल लाईन नाही झाली, पण गर्दीमध्ये घुसू घुसू आणि काही चेंगरातात, काहीला लागतंय. आणि याच्यात म्हाताऱ्या माणसाचं म्हणजे हे बघा आता हे म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बरं इकडं मधीच. आता हे आले आपले तरणे बांड इकडून माऊली माऊली करीत आणि घुसले मधीच. तर पाहू शकता असं म्हणजे झुंबड उडली यांची बिसलऱ्यासाठी. तर असं पण असतं ना, या साईडला आपल्या सगळ्या दिंड्या चालू इथं. तर काही माऊली बिसलऱ्यासाठी येते तिकडं, पाहू शकता.
झालं का मोठी तुमचा मला काढू द्या.
माऊलीच्या हरी माऊली बघत राहा अशीच आपल्या वारकऱ्याची झुंबड आणि कसं असतंय काय आम्ही लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि शेतकरी मित्र युट्यूब या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जे करून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन पडते. तर पाहू असंच वारकऱ्याचा गोंधळ आणि मजा आणि जहारी माऊली. आणि फक्त फक्त म्हणजे फक्त दहा रुपयाच्या बिसलरीसाठी पाच हजाराचा मोबाईल घालावा लागला. जीच हीच जी लाईन आता बनवली, ही लाईन जी आता बनवली तीच पहिले सुद्धा बनवली असती तर मोबाईल गेला नसता, काही गेलं नसतं. पण आता मोबाईल गेल्याच्या नंतर शहाणे झाले. तर असं सुरुवातीलाच पाहिजे. कुठं बी गर्दी चालू असेल तर माऊली तर लाईनीमध्ये घ्या, सगळ्याला मिळतंय. गर्दी करू नका, घाई करू नका, गडबड करू नका. आणि अशीच बघत राहा आपल्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा दोन हजार चोवीस आणि आपण दाखवायचा प्रयत्न करू. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्र NB. चला भेटत राहू, अशीच गर्दी दाखवत राहा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.